Bollywood चा सर्किट जो आपल्या हरहुन्नरी अभिनयाने आणि हटके स्टाईलने सगळ्यांचं मन जिंकतो, तो Arshad वारसी आज एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. यावेळी त्याचा कोणता नवीन सिनेमा किंवा शो नाही, तर शेअर बाजारातला एक मोठा घोटाळा. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. Arshad वारसी आणि त्याची पत्नी मारिया गोरेट्टी यांच्यावर सेबीने म्हणजेच SEBI ने तब्बल एका वर्षासाठी शेअर बाजारात व्यवहार करण्यास बंदी घातली आहे. पण नेमकं प्रकरण काय आहे? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. आपण अनेकदा विचार करतो की Bollywood स्टार्सना पैशाची काय कमी, पण तरीही काही वेळा त्यांचं नाव अशा वादात सापडतं जे आपल्याला थक्क करतं. Arshad वारसी जो आपल्या जॉली LLB आणि गोलमाल सारख्या सिनेमांमुळे ओळखला जातो आणि त्याची पत्नी मारिया गोरेट्टी यांच्यासह 57 जणांनी मिळून एका कंपनीच्या शेअर्सच्या किमती वाढवण्याचा खेळ खेळला. पण हा खेळ इतका साधा नव्हता. यात युट्यूब, फसवणूक आणि शेअर बाजाराचा त्रिकोणी डाव होता. सेबीने म्हणजेच भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळाने गुरुवारी एक मोठा निर्णय जाहीर केला. Arshad वारसी, मारिया गोरेट्टी आणि इतर 57 जणांवर शेअर बाजारात व्यवहार करण्यास एक वर्षाची बंदी घालण्यात आली आहे. यासोबतच त्यांना 5 लाख ते 5 कोटी रुपयांपर्यंत दंड ठोठावण्यात आला आहे. पण हे सगळं का? कारण या सगळ्यांनी मिळून साधना ब्रॉडकास्ट लिमिटेड, आत्ताची क्रिस्टल बिझनेस सिस्टीम लिमिटेड नावाच्या कंपनीच्या शेअर्सच्या किमती वाढवण्याचा कट रचला होता. कसं? तर युट्यूबवर दिशाभूल करणारे व्हिडिओ पोस्ट करून आणि सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने प्रचार करून. या प्रकरणात अर्शद आणि मारियाने युट्यूबवर व्हिडिओ शेअर करून गुंतवणूकदारांना साधना ब्रॉडकास्टचे शेअर खरेदी करण्याची शिफारस केली. यातून त्यांनी स्वतःही गुंतवणूक केली आणि मोठा नफा कमवला. सेबीच्या तपासात असं आढळलं की अर्शदने 41.70 लाख रुपये आणि मारियाने 50.35 लाख रुपयांचा नफा मिळवला. पण हा नफा बेकायदेशीर होता, कारण त्यांनी शेअर्सच्या किमती जाणीवपूर्वक फुगवल्या आणि नंतर विक्री करून नफा कमवला. हा खेळ म्हणजे पंप अँड डंप, म्हणजे किमती वाढवायच्या आणि मग शेअर्स विकायचे, ज्यामुळे सामान्य गुंतवणूकदारांचं नुकसान होतं. या प्रकरणाचे मुख्य सूत्रधार आहेत गौरव गुप्ता, राकेश कुमार गुप्ता आणि मनीष मिश्रा. हे तिघे या घोटाळ्याचे मास्टर माइंड होते. साधना ब्रॉडकास्टचे प्रमोटर्स आणि मनीष मिश्रा यांनी मिळून हा सारा कट रचला. सुभाष अग्रवाल कंपनीचे RTA संचालक यांनी मध्यस्थाची भूमिका बजावली. या सगळ्यांनी मिळून युट्यूब आणि इतर माध्यमांचा वापर करून सामान्य गुंतवणूकदारांना चुकीची माहिती देऊन त्यांना फसवलं. सेबीने या सर्वांना एकूण 58.1 कोटी रुपयांची बेकायदेशीर कमाई 12% व्याजासह परत करण्याचे आदेश दिले आहेत. सेबीने या प्रकरणाचा सखोल तपास केला आणि सत्य बाहेर आणलं. त्यांनी या 57 जणांवर बंदी घालण्यासोबतच त्यांना दंड ठोठावला. यात अर्शद आणि मारियाचाही समावेश आहे. सेबीने असंही स्पष्ट केलं की या सर्वांनी सामान्य गुंतवणूकदारांचा विश्वासघात केला.
शेअर बाजारात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा राखणं हे सेबीचं काम आहे आणि त्यांनी या प्रकरणात कठोर पावलं उचलली आहेत. Bollywood आणि शेअर बाजार यांचा हा संगम खरंच थरारक आहे, पण त्यातून सामान्य माणसाचं नुकसान होतं. अर्शद वारसी आणि मारिया यांच्यासारख्या सेलिब्रिटींची इमेज यामुळे डागाळली आहे. पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते की कायद्यापुढे कोणीही मोठा नाही. सेबीने या प्रकरणात कठोर कारवाई करून एक चांगला संदेश दिला आहे. आता या प्रकरणात पुढे काय होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? शेअर बाजारात गुंतवणूक करताना तुम्ही काय काळजी घेता? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.